अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील साई स्पर्श चिल्ड्रन्स हॉस्पिटल.
डॉक्टर व्यंकटेश तरकसबंद, डॉक्टर विजय गावडे आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
भले मोठे वृक्ष कोसळल्याने मोठा अनर्थ टळला. गेले काही दिवस पावसाने उघडीप घेतली होती, पण गेल्या दोन दिवसापासून पावसाने पुन्हा जोर धरला आहे. यामुळे अनेक ठिकाणी झाडांची पडझड होत असून आज सोमवार सकाळी अजिंक्यतारा कार्यालयासमोर असलेले भले मोठे वडाचे झाड कोसळले. हे झाड इथं असलेल्या वाहनांवर पडल्यामुळे वाहनांचं नुकसान झालं आहे. कार्यालयाच्या परिसरात असलेल्या वृक्षाच्या कोसळण्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण झाला असून प्रशासनाने या मार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवली आहे. सध्या वृक्ष हटवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, कोल्हापूर.